नमस्कार, मी संतोष पनाळे. आपण पाहताय Lokadhikar Varta. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सर्व महिलांना आता ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. पुढील दोन महिन्यामध्ये ई के वाय सी करणे आवश्यक आहे. आता ही ई के वाय सी प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आहे हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगतोय. ई के वाय सी करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ladkibahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. मुखपृष्ठावर असलेल्या ई के वाय सी बॅनरवर क्लिक केल्यानंतर फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने त्याचा आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायला पाहिजे. त्यानंतर लाभार्थ्यांच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. यानंतर ही प्रणाली तपासेल की सदर लाभार्थ्याची के वाय सी याआधी पूर्ण झालेली आहे किंवा नाही. जर आधीच पूर्ण झाली असेल तर ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. जर ही प्रक्रिया पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्यात जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच कॅप्चा कोड नमूद करावा. संमती दर्शवून सेंड ओ टी पीवर क्लिक करावे. ओ टी पी संबंधित मोबाईलवर आल्यावर तो नमूद करून सबमिट बटनावर क्लिक करावे. म्हणजे ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरवर आल्याच्या नंतर तो त्या ठिकाणी ओ टी पी टाकायचा आणि सबमिट ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर लाभार्थ्याला त्याचा जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित कराव्या लागतील. त्या कोणत्या कोणत्या बाबी आहेत ते पाहूया आपण. त्यामध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार अथवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत अथवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. म्हणजे कुटुंबातील कुठलाही व्यक्ती हा शासनाचा कर्मचारी नाही किंवा शासनाचा निवृत्त कर्मचारी नाही असे तिथे नमूद करावे लागेल. कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहेत हे तेथे तुम्हाला नमूद करावे लागेल. वरील बाबींची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे आणि सबमिटचे बटन दाबावे.
त्यानंतर शेवटी सक्सेस म्हणून तिथं येईल, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज तुम्हाला येईल. ही योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी आहे. या योजनेमध्ये महाराष्ट्र सरकार पंधराशे रुपये प्रत्येक महिलांना देत आहे दर महिन्याला. ई के वाय सी दोन महिन्याची मुदत दिलेली आहे करण्यासाठी. या दोन महिन्यामध्ये आपल्याला ही ई के वाय सी करून घेणे बंधनकारक आहे. या योजनेमध्ये असंख्य चुकीच्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. ज्यांच्या घरी नोकरदार आहेत, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा योजनेत बसत नसतानाही एखादी महिला शासकीय कर्मचारी आहे किंवा एखाद्या घरामध्ये चार चार पाच पाच जणांनी याचा लाभ घेतलेला आहे, अशा सर्व महिलांचे या ई के वाय सीमध्ये शासनाला लक्षात येईल की या सर्व गोष्टी आहेत. त्यानंतर शासन ज्यांचे ई के वाय सीमध्ये ज्या महिला पात्र होतील त्यांनाच या योजनेचा लाभ देणार आहे आणि बाकीच्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आपणासही ई के वाय सी संदर्भामध्ये काही प्रश्न असतील तर आपण आम्हाला आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवावं. आमचा व्हिडिओ कसा वाटतो, आमचे वेगवेगळे व्हिडिओ लोकाधिकार वार्ताच्या माध्यमातून आम्ही नेहमी प्रसारित करत असतो. हा व्हिडिओ फक्त महिलांना ई के वाय सी प्रक्रिया करणे आवश्यक आहे, ती प्रक्रिया कशा पद्धतीने करायची आहे आणि नाही केलं तर या योजनेचा लाभ महिलांना मिळणार नाही याचीही खबरदारी महिलांनी घेणे आवश्यक आहे. ई के वाय सी आपण आपल्या घरी मोबाईलवर सुद्धा करू शकतो. फार सोपी ई के वाय सी आहे ही. आणि ज्यांना मोबाईल हाताळता येत नसेल अशांनी जवळच्या ऑनलाईन सेंटरवर जाऊन हा ई के वाय सी करणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त पात्र लोकांनी याचा लाभ घ्यावा हाच उद्देश महाराष्ट्र सरकारचा आहे, कारण अपात्र महिलांनीही खूप याचा लाभ घेतलेला आहे. जसं की एखादी विधवा महिला आहे, तिला विधवाचाही पगार चालू आहे आणि लाडक्या बहिणीचाही योजनेचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. असे किंवा एखादी अंगणवाडीमध्ये काम करणारी महिला आहे, असंख्य अंगणवाडी कार्यकर्ता महिलांनीही या योजनेचा बोगस पद्धतीने लाभ घेतलेला आहे, हे सरकारला निदर्शनात आलेलं आहे. त्याचबरोबर आश्चर्याची बाब ही की काही पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, हे पण निदर्शनात आलेलं आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून शासनाने हे ई के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळे जे पात्र आहेत त्यांनी ताबडतोब, म्हणजे दोन महिन्याचा पिरियड जरी असला तरी लवकरात लवकर या ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण आपल्या नजदीकच्या लोकांना पाठवावा, जेणेकरून त्यांना ई के वाय सी कशा पद्धतीने करायची आहे ते त्यांना समजेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स द्या आणि अद्यापपर्यंत आपण लोकाधिकार वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. धन्यवाद.